नेहा, नेहा, काय झालं?
नेहा.
मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे.
हो हो, बोल ना.
हो, बोल ना.
बरेच दिवसापासून सतत एक प्रश्न माझ्या डोक्यात घोंगावत आहे. कोणता प्रश्न?
कोणता प्रश्न नेहा?
आपण प्रत्येक जणच आता ग्रॅज्युएट झालो आहोत, त्यामुळे घरचे पण फोर्स करायला लागले आहेत, नोकरी कर, काहीतरी काम बघ, पैसे कमव. पण मलाही अशी नोकरी करून सामान्य माणसासारखं मिळमित आयुष्य नाही जगायचं. चाकोरी बाहेरची वाट मला खुणावते आहे, बोलावते आहे.
हो ना ग, माझे घरचे मागे लागलेत. त्यांचं आपलं एकच असतं, जॉब बघ, घरी बसून राहू नको. पण मला सुद्धा माझ्या आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं यार.
हो ना, मलाही असंच वाटते. जणू वेड्यासारखं मी अभिनय साकारण्यात स्वतःला झोकून दिलंय. जणू वेड्यासारखं मी अभिनय साकारण्यात स्वतःला झोकून दिलंय. अभिनयाच्या या सप्तरंगी इंद्रधनुष्यात मी माझं देहभान हरवून जाते.
काय रे, समजला कवितेतील ओळीतील अर्थ? ऋतुजाची कविता खरंच अर्थपूर्ण आहे. त्या कवितेतील आशयासाठीच आपल्या सर्वांचा आटापिटा आहे.
विनय, ही कविता, हा आशय, हे स्वप्न आपल्या सर्वांच्याच मनी व हृदयातील गाभाऱ्यात या आशयाचा अर्थनाद राऊळातील घंटे समान दणाणत आहे. या नादाने, या मंजूळ पवित्र आवाजाने आपण सारे भारावून गेलो आहोत. त्या अभिनयातील धैर्यपूर्तीसाठी आपण सारे जीवाच्या आकांताने धावतो आहोत.
मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आम्हालाही एक आशा आहे, वाळवंटातील ओयासिस सारखी. एक दिवस आम्हालाही आमची ध्येयप्राप्ती नक्कीच होणार.
पण कसा रे? सगळ्या बाजूंनी प्रतिकूल परिस्थिती आहे. आपल्याला समजून घ्यायला कोण तयार नाही. आपण ज्या वाटेवरचे वाटसरू आहोत ती वाट सरळ नाहीये, काट्याकुट्यांची आहे. असंख्य जीव घेणे चढ उतार आहेत. चढण चढताना घशाला कोरड पडते आहे. संघर्ष, संघर्ष आणि संघर्षच आहे.
पण संघर्षानंतर मिळालेल्या यशात एक अवीट गोडी असते आणि संघर्षात पण मिळालेला थ्रिल असतं.
हो ना, आणि प्रतिकूलता आपल्या वाट्याला येणारच. ही वाटच प्रतिकूलतेची आहे आणि हे आम्हालाही माहीत आहे.
टाक्यांचे अविरत घाव सोसल्याशिवाय मूर्तीला देवपण येत नाही. एक पत्थर से भी मूरत तराशी जा सकती है अगर सलीके से तराशा जाए उसको. संघर्ष
संघर्ष अंतर्मनातील, संघर्ष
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 अंतर्मनातील आणि
अंतर्मनातील आणि संघर्ष
आणि संघर्ष
संघर्ष बाह्य
बाह्य
बाह्य जगातील.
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 च्यायला किती वेळ लावतात ही मुलं? एक ते वेळेवर येत नाहीत कधी. जाऊ दे. अरे हे काय ऍक्टिंग वर्कशॉप? अरे याची हे तर शोधत होतो आम्ही. याची माहिती सगळ्यांना कळवायला पाहिजे.
हॅलो हॅलो प्रतीक, कुठे आहेस? किती वेळ लागणार आहे? लवकरात लवकर घेऊन सगळ्यांना नेहमीच्या कट्ट्यावर ये. माझ्याकडे एक सॉलिड न्यूज आहे.
हाय विनय, कधी आलास?
हाय विनय.
अरे काय, किती उशीर?
हाय विनय, सायली, ऋतुजा, कसे आहात तुम्ही सगळे?
मस्त.
एकदम मस्त. पण भाईजान कुठे आहे? त्यानेच ताबडतोब यायला सांगितलं इकडे आणि तोच गायब आहे.
तुम्ही बसा, मी विचारतो त्याला कुठपर्यंत पोहोचलाय. हॅलो, अरे माकडा, अजून किती उशीर करणार आहेस?
अरे तुझ्याच मागे उभा आहे.
अरे काय, किती उशीर?
अरे या महेशमुळे वेळ लागला.
अं, अरे सॉरी सॉरी, ॲक्च्युली ना माझी बाईक पंक्चर झाली होती.
आणि ए विनय, माझ्या भाईजानला माकड का म्हणालास? त्याला माकड वगैरे म्हणायचं नाही हा.
ओके ठीक आहे, सॉरी.
विनय, मगाशी फोनवर काय म्हणत होतास? कोणती न्यूज आहे तुझ्याकडे?
अरे मी सोशल मीडिया चेक करताना मला आपल्या प्रश्नांची उत्तरे मिळाली. आपल्यासारखेच अभिनयाचं वारं डोक्यात भिनलेल्या सर्वांसाठीच त्यांनी संधी उपलब्ध करून दिली आहे.
खरंच काय ग्रेट अपॉर्च्युनिटी दिली आहे मिरॅकल्स अकॅडमीने. इथे ना वयाची अट ना दिसण्याची अट आहे, ती फक्त अभिनयासाठी लागणाऱ्या इच्छाशक्तीची.
हो ना, खरंच खूप छान संधी आहे. पण माझ्या डोळ्यासमोर असे आहे की घरातील लोकांना या सर्व गोष्टी कशा पटवून द्यायच्या? त्यांची मानसिकता मला माहीतच आहे. त्यांच्याकडून नकारच अपेक्षित आहे आणि ते त्यांच्या जागी योग्यच आहे.
खरं बोलतोस तू ऋतू. अगं मलाही ते सहज शक्य वाटत नाही. अरे यशस्वी होण्यासाठी एका यशस्वी दिग्दर्शकांचं मार्गदर्शन आवश्यक आहे, आर्थिक सहकार्य तितकंच आवश्यक आहे.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या कुटुंबाचा, आई वडिलांचा सपोर्ट गरजेचा आहे. आणि जर तोच नाही मिळाला तर?
अरे आपण इथेच हार मानली तर पुढे कसं होईल? आपली स्वप्न खूप मोठी आहेत आणि त्याचं महत्व आपल्या पालकांना पटवून दिलंच पाहिजे. आपल्या पालकांचा होकार येवो किंवा नकार, आपण आपल्या ध्येयापासून ढळायचे नाही, याच्यात माघार नाही.
बरोबर आहे विनय तुझं. आपलं कुटुंब याला अनुकूल असेल असे नाही, पण आपल्याला त्यांना समजावता येईल. कारण प्रत्येक मानवी समूह हा जी मळलेली वाट आहे त्या वाटेवरूनच चालतो आणि आपण चाकोरी बाहेरचं जग निवडले, कारण ते आपलं पिंड आहे. अभिनयाचं जग आपल्याला खुणावत आहे, ते आपल्याला अर्थ साथ घालत आहे.
शेक्सपियर आपला आदर्श आहे. शेक्सपियरच्या नाटकातील हॅमलेटने आपल्याला झपाटून टाकले. कुणी सांगाल का रे मला, शेक्सपियर कोणत्या महाविद्यालयात गेला, कोणत्या नाट्यशाळेत त्याने दाखला घेतला? कोणत्याच महाविद्यालयात त्याची नोंद नाही. पण जगातील प्रत्येक नाट्यवेड्या माणसाचा तो आदर्श आहे. आज जग सर्व रंगमंचावरील माणसाची घोळकी त्याला सलाम करतात. त्याचं कारण तर फक्त चाकोरी बाहेरच्या वाटेने गेला आणि म्हणून तो त्याच्या नाटकातील पात्र तमाम दुनियेतील लोकांसाठी दीपस्तंभासारखी आहे ते अटळ.
ठरलं तर मग आज आपण आपल्या कुटुंबियांना आपल्या स्वप्नांची नीट कल्पना द्यायची. आपण काय करणार आहोत, आपण आपल्या उराशी कोणती स्वप्न कवटाळली आहेत याची स्पष्ट कल्पना द्यायची. काहींचा होकार येईल, काहींचा नकार, पण मार्ग धरला तो धरला, याच्यात बदल नाही.
याच्यात बदल नाही. हे जीवन सुंदर आहेच, ते आणखी सुंदर बनवेल.
हे जीवन सुंदर आहेच, ते आणखी सुंदर बनवेल. हे जीवन सुंदर आहेच, ते आणखी सुंदर बनवेल. हे जीवन सुंदर आहेच, ते आणखी सुंदर बनवेल.
अरे
काय
मेसेज आलाय.
काय बोलतेस?
ए, मला पण आलाय.
ए, मला पण मेसेज आलाय.
अरे ऋता, तिला पण आलाय.
अरे हा रे, ऑडिशनचा मेसेज आलाय.
हा
चला. नमस्कार, माझं नाव मनाली मोरे आणि माझा फोन नंबर आहे nine three two six zero four zero and my profiles are.
बालक भागे तितली फिर भी हाथ न लागे इस पगले को।
तुला माझी अडचण ऐकायची आहे? माझी अडचण ही आहे की तुझ्यासोबत जर पबमध्ये यायचं असेल तर मग ते शॉर्ट्स घाला, वन पीस घाला, खाली काय ते हाय हिल्स घाला, सँडल्स घाला, तो सर्व लवाजमा घेऊन तुझ्यासमोर नाचा. बरं, नाचताना मी अनकम्फर्टेबल आणि मी ज्या कपड्यात कम्फर्टेबल असेल ते घालून आले तर तू ऑकवर्ड का? कारण असे कपडे घालून पबमध्ये कोणीच येत नाही. आणि एवढंच जर मला नाचायचं असेल ना तर मी गणपतीत नाचेल, नवरात्रीत नाचेल, नाहीतर माझ्या मैत्रिणीच्या लग्नात नाचेल.
नेक्स्ट.
तुला
भाई तुम आज भी पीकर आए. अरे तुम्हें तो जिम्मेदारी उठानी चाहिए और तुम ही ऐसे कर रहे हो.
जाओ जाओ, नेक्स्ट नेक्स्ट
एवढं वय झालंस तरी लग्न का नाही करीत? तुझ्या मनात आणखी कोणी आहे का? रोज हा प्रश्न घेऊन कोणी ना कोणी समोर येतं. मला नक्की कळत नाही यांचा नेमका मुद्दा काय आहे.
नेक्स्ट.
आपलं नाणं एकदम खणखणीत वाजतंय, इंटरव्हल एकदम टॉप झालं, एकदम केडे.
कडक नीट. नेक्स्ट.
तुला किती वेळा सांगितलं अभ्यास करत जा, सतत मोबाईल बघत असते. जरा अभ्यास पण करत जा. दहा वेळा आपला मोबाईल मोबाईल मोबाईल. हा, कामं पण करत नाहीस.
नीट नीट. नेक्स्ट.
ए ए भुले, मैं पुलिस वाला बना पैसा कमाने को, रॉबिन हुड बन के दूसरे का मदद करने के लिए नहीं मिला ना. पचास लाख बुड्ढे को पचास लाख कितना होता है मालूम है तेरे को? चुपचाप अपना काम कर आणि मला माझं करू दे, समजला?
बस पिटलेस, घरी जा. नेक्स्ट.
काय रे, काय झालं? तुम्ही सर्व असे चेहरे पाडून बसलात, खचलात काय रे तुम्ही? हा काय रे विनय, काय ग नेहा?
एका रिजेक्शनमुळे तुम्ही एवढे खचलात? अरे, एका रिजेक्शनमुळे आपलं आयुष्य थांबत नाही. एक रिजेक्शन एक रिजेक्शन आपल्याला नाही संपवू शकत. आपली प्रेरणा आहे फिनिक्स, ग्रीक मायथॉलॉजीतील फिनिक्स.
फिनिक्स? फिनिक्स काय महेश?
फिनिक्स हा एक पक्षी आहे आणि या पक्ष्यांचं माहेरघर म्हणजे निबिड जंगल. जेव्हा जंगलाला आग लागते तेव्हा या फिनिक्सची राख होते. पण या फिनिक्स पक्षामध्ये निसर्गतःच अशी शक्ती असते की ती त्याच्या देहाच्या राखेच्या ढिगाऱ्यातून जिवंत होते व परत आकाशात झेप घेते. याच आणि ह्याच फिनिक्स पक्षापासून प्रेरणा घेऊन आपल्याला शून्यातून अभिनयाच्या आकाशात भरारी घ्यायची आहे. आणि या माझ्या फिनिक्स पक्ष्यांनो, पुन्हा एकदा बळ एकवटून आपल्याला आकाशात भरारी घ्यायची आहे. उद्याचा अभिनयाचा आकाश, उद्याचा उषःकाळ आपली वाट बघत आहे.
वा, काय मैत्री आहे. अशीच एकमेकांना साथ द्या, पॉझिटिव्ह एनर्जी द्या. देव करो तुमची ही मैत्री चिरकाल टिकून राहो.
हो, नक्कीच.
हो काका.
वा, अहो ह्याच गोष्टीवर द्या की मग
चार कॉफी दोन चहा.
एकदम कडक.
आत्ताच आणतो.
बावरा मन देखने चला एक सपना, बावरा मन देखने चला एक सपना. बावरे से मन की देखो बावरी है बातें, बावरे से मन की देखो बावरी है बातें, बावरी सी धड़कने है, बावरी है सांसें, बावरी सी करवटों से निंदिया दूर भागे. बावरे से नैन चाहे बावरे झरोखों से.